नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पार्थ कॉम्पिटेटिव्ह फोरमच्या फ्री ऑनलाईन लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचं या ठिकाणी स्वागत करत आहो. बघा, आज महत्वाचा विषय मराठी व्याकरण, याच्यावर आपण सुरुवात करत आहोत. जर आणखीन जर काही लोक नवीन असतील तर त्या लोकांनी कृपया आपला जो काही चॅनल आहे पार्थ MPSC जो काही चॅनल आहे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि यासारखे बरेचसे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही अपडेट राहू शकता. बरोबर आहे. बघा, आज आपण बघणार आहोत वर्णमाला मराठी व्याकरण. बघा, मराठी व्याकरण अतिशय महत्वाचा. अलीकडे तुमचं कंबाईन परीक्षा झालेली आहे, कंबाईन पूर्व परीक्षा ग्रुप बी ची, बरोबर आहे. आणि आगामी येणाऱ्या सर्व भरतीकरिता, बघा, आगामी येणाऱ्या सर्व भरतीकरिता उपयुक्त मराठी व्याकरण आहे. बघा, मराठी व्याकरण जर बघितलं तर आपण सरळ सेवा, बरोबर आहे, सरळ सेवा, त्याचबरोबर तुम्हाला ग्रुप बी, बरोबर आहे, त्याचबरोबर पोलीस भरती या सगळ्याकरिता उपयुक्त मराठी व्याकरण आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर राज्यसेवेसाठी आहे, पण राज्यसेवेसाठी व्याकरण कमी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्रिहेन्शन जास्त प्रकार आहे, त्या ठिकाणी आपण ते घेणार आहोत, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणचा अभ्यास कसा करावा, अतिशय सोप्या पद्धतीने, सोप्या भाषेतनी मराठी व्याकरण आपण घेणार आहोत. मराठी ही भाषा संस्कृत मधून मराठीमध्ये आलेली भाषा आहे, म्हणून मराठी भाषा ही संस्कृतची भगिनी म्हणून ओळखली जाते, बरोबर आहे. मराठी भाषेचा जर आपण बघितलं तर पहिले अभिजात भाषेचा दर्जा नव्हता, परंतु अलीकडे अभिजात भाषेचा दर्जा ज्ञानेश्वरमुळे समितीमुळे या भाषेला मराठी भाषेचा दर्जा म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर आपण मराठी भाषेचं व्याकरण शिकत असताना अतिशय महत्वाच्या घडामोडी आपण याच्यात बघणार आहोत. तर आता आपल्याला याचं वेटेज बघायचं आहे. परीक्षासाठी कुठल्याही परीक्षा देत असताना त्या परीक्षेचं मार्किंग फार महत्वाचं आहे. म्हणजे कुठल्या परीक्षेला कोणते वेटेज आहे, म्हणजे गुण. बघा, मार्क्स आपल्याला बघायचं आहे की किती मार्क्स आहे, वेटेज किती आहे, म्हणजे ज्याचं महत्व काय आहे, महत्व मराठी भाषेचं महत्व. बघा, परीक्षा, त्याचबरोबर प्रश्न आणि एकूण गुण. बघा, सरळ सेवा भरतीला 25 प्रश्न असतात, सरळ सेवा भरतीला 25 प्रश्न असतात आणि त्याला 50 गुण. त्यानंतर पोलीस भरतीला 25 गुण असतात, त्याला 50 गुण. त्यानंतर MPSC group बी आणि ग्रुप सी करिता 50 प्रश्न 100 गुणाचे मराठी व्याकरणासाठी. त्यानंतर MPSC राज्यसेवा 50 प्रश्न 100 गुणासाठी. तर या प्रकारचं मराठी व्याकरणाचं महत्व आहे. मराठी व्याकरणाशिवाय कुठलीच पोस्ट तुमची निघत नाही. बघा, परंतु तो व्याकरण आहे की व्याकरण आहे हे फार महत्वाचं आहे बाबू. कसं आहे, मराठी व्याकरण शिकताना ते मराठीच्या बेसिक मराठी पाहिजे इतकं सोपंही नाही आहे.
आणि पाहिजे तेवढं कठीण पण नाही आहे. मराठी तुम्हाला वाटते, आता मराठीचा टाईप 4 बघा, type 1, type 2, type 3, type 4 pattern आता सुरू झालेला आहे, बरोबर आहे. आणि हे मराठी शिकणं अतिशय तळागाळापासून आपल्याला फार महत्वाचं आहे, कारण मराठी भाषा वरवर एखादा पुस्तक घेतलं, वरवर जर शिकतो म्हणलं तर आपले प्रश्न पूर्ण बनत नाही. कारण आपल्याला 25 पैकी 25 जर प्रश्न सोडवायचा असेल तर अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला मराठी भाषा शिकावं लागेल. आजचा टॉपिक आपण घेणार आहोत वर्णमाला. वर्णमाला मधून आपण सुरुवात करणार आहोत. बघा, आजच्या टॉपिक पासून आपण सुरू करणार आहोत वर्णमाला, आणि वर्णमालेपासून आपण मराठी व्याकरणाला काय करणार आहोत, सुरुवात. मराठी व्याकरण जेव्हा आपण शिकत असतो तर यामध्ये वर्णमाला आपण घेऊया आणि वर्णमालेमध्ये आपल्याला शिकायचं आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणमध्ये आपल्याला नेमकं कशा प्रकारे तयारी करायची आहे तर हे समजून घ्यायचं आहे. बघा काय करायचं आहे आता. बघा, पहिल्यांदा आपण बघणार आहोत वर्ण म्हणजे काय. वर्ण म्हणजे काय तर रंग. वर्ण म्हणजे काय? रंग. आपण विचारतो ना, आपण एखादी पोरगी पाहिला तो आपल्या त्याचा वर्ण कसा आहे रे म्हणते, वर्ण म्हणजे काय? रंग. परंतु लक्षात घ्या, आपल्याला जे आपल्या मुखातून निघणारे मूलध्वनी काय आहे? मूलध्वनी. आणि हे हवेत विरून जाऊ नये म्हणून आपण काय करतो, याले लिपतो. काय करतो? लिपतो. यालेच काय म्हणते बाबू? लिपी. आणि लावतो ना आपण लिपस्टिक म्हणजे रंग. लक्षात घ्या, वर्ण म्हणजे रंग. लक्षात घ्या, लिपीच्या माध्यमातून तो रंग काय करतो आपण? लिपतो. म्हणून आपली लिपी कोणती आहे रे? देवनागरी. कोणती लिपी आहे? देवनागरी. डावीकडून उजवीकडे की उजवीकडून डावीकडे? मी पाहायला कसा लिहू राहिलो, इकडून इकडे आहे ना, मग हे कसं आहे? उजवीकडून डावीकडे आहे. म्हणजेच कोणती लिपी? देवनागरी. आणि याच्या उलट म्हणजे उर्दू लिपी. याच्या उलट कुठली लिपी आहे? उर्दू लिपी. लक्षात घ्या, हिंदी भाषा आपण बोलतो देवनागरी लिपी आहे, मराठी भाषा बोलतो देवनागरी लिपी आहे, बरोबर आहे ना? म्हणजे हिंदी तरी आपण वाचतो काहून, तर आपण या ठिकाणी डावीकडून उजवीकडे वाचतो ना रे, बरोबर आहे ना? म्हणजे डाव्या हाताला असेल किंवा उजव्या हाताला असेल तो डावीकडून उजवीकडे लिहित असतो. लक्षात घ्या. आता बघा, वर्ण. वर्ण म्हणजे रंग. समानार्थी शब्द काय? वर्ण. सांग पोरी तुझा रंग कसा, म्हणजे तुझा वर्ण कसा. बघा, आपण माहित आहे का, हे वर्ण लिहिण्यासाठी लिपीचा वापर करतो. आणि लिपी कोणती आहे पोरांनो? देवनागरी लिपी. ज्या ध्वनीचे अधिक विभाजन होऊ शकत नाही, ज्या ध्वनीचे अधिक विभाजन होऊ शकत नाही किंवा बघा, किंवा जे ध्वनी चिन्हांकित करता येतात त्यांना मूलध्वनी म्हणतात. काय म्हणतात? मूलध्वनी. चिन्हांकित. तुम्हाला आपण चिन्ह लिहितो, चिन्ह बघा, आडवे चिन्ह, उभे चिन्ह, बरोबर आहे. म्हणजे उभा दांडा, आडवा दांडा, बरोबर आहे. या मध्ये आपण सगळे चिन्ह आहे. गोल आकार, उभा आकार, दंडाकार, हे चिन्ह आहे ना रे. आता मला सांगा हा काय आहे? बघा, ह्या गोल आकार, अर्धा गोल आकार, याला आपण उभा दांडा लावला, परत अर्धा अर्धा लावला, काय केलं? व. काय केलं? व. बघा इथं आपण अर्धा असं केलं, इकडून अर्धा केला आणि हे अर्धाकृती, हे पूर्णाकृती, आणि वरून बघा मधातला मधला दांडा, वरून आडवा दांडा, बरोबर आहे. हे झाला क. म्हणजेच काय? गोलाकार, अर्धाकार, लंब गोलाकार, वर्तुळाकार, हे सगळे आकार आहे. याला आपण काय करतो? चिन्हांकित करतो आणि ते हवेत विरून जाऊ नये म्हणून काय करतो? लिपीच्या माध्यमातून लिपतो. आणि असे मराठी वर्णमाले पहिले 50 होते बाबू. पहिले किती वर्ण होते? 50. पण आता किती आहे? 52. किती वर्ण आहे? 52. मराठी व्याकरणात एकूण वर्ण किती? तर 52. किती वर्ण आहे? 52. आता लक्षात घे भाऊ, 52 वर्ण आहे, हे सगळ्याला माहित असलं पाहिजे. काही पोट्टे वाचते आणखी 50. अबे भाऊ, आता नवीन मराठीच्या GR नुसार 52 वर्ण झालेले आहे. चला तर आपण बघूया, थोडक्यात माहिती आपण बघूया या 52 वर्णाबद्दल. चला, वर्णाचे 3 प्रकार आहेत. वर्णाचे, अबे वरण म्हणजे कोणतं? फिकं वरण, तिखट वरण नव्हे. वर्ण म्हणजे रंग. आता वर्णाचे काही पोट्टे मराठी व्याकरण लिहिताना तिले म्हणतो भाऊ वर्ण लिहा रे, तो असा लिहितो वरण आणि वर्णाचे प्रकार, वर्णाचे प्रकार. हे बघ, असं नाही लिहायचं. वर्णाचे वर्ण अर्धा रफार 3 प्रकार पडतात. कशानुसार? स्वरूप. स्वरूप म्हणजेच काय? त्याचा कशा प्रकारचा पोट प्रकार आहे म्हणजेच काय? याच्यातले स्वर, स्वरादी, व्यंजन. स्वरूपानुसार तुम्हाला वर्णाचे किती प्रकार आहे? 3. बघा, स्वर पहिले 12 प्लस 2, पहिले होते 12, आता नवीन वाढले 2. कोणते रे? अ आणि अ. कोणते वाढले? अ आणि अ. लक्षात घ्या, म्हणजे आ आणि अ नको करू तू, ओक्षील का? अ आणि अ. पा 12 होते पहिले, आता वाढले 2. लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न इथंच येते ना रे. आधुनिक स्वर कोणते? काय ते? आधुनिक स्वर कोणते? लक्षात घ्या, आधुनिक स्वर कोणते? आता स्वर म्हणजे काय? आता मला सांगा, अ, आ, इ, ई. अबे जेव्हा तू उच्चार करतो ना, मुखातून निघणारा मूलध्वनी जिभेचा कुठेतरी मुखामध्ये कुठेच स्पर्श न होणे किंवा विना अडथळा मूलध्वनी बाहेर पडणे याले म्हणते स्वर. किंवा कंठातून बाहेर हुसळून, कंठातून डायरेक्ट हुसळून कुठे पडत आहे? बाहेर, म्हणजे जीभ नाही, काय पडते? मूलध्वनी. कंठातून डायरेक्ट मुखातून बाहेर पडणारे मूलध्वनी विना अडथळा म्हणजेच काय? बघा, विना अडथळा म्हणजेच कसं मला सांग. आता अले अडथळा येते का रे? अ आ. हाय का अर्थ? जीभ पाय, जीभ धरून ठेव तुझी जीभ. आता जीभ धरून नाही ठेवायची. पण मले सांग बाबू पिंट्या, क कर बर क, तोंड बंद करून, तोंड उघडून क लिही बघ, वाच बर तू क. आता मला सांगा, जीभ हालत आहे खालीवर कुठेतरी. आता प प प प प फ फ फ, म्हणजे बघा तुमचा ओठाला ओठ हालत आहे, म्हणजे कुठंतरी इथं व्यंजनाचा संबंध येत आहे, म्हणजे हवा तुमची डायरेक्ट निघत आहे का नाही, लक्षात घ्या. म्हणून ज्या वर्णाचा उच्चार होताना मुखातील जिभेच्या मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श न होता स्वतंत्ररित्या ज्याचा उच्चार होतो, लक्षात घ्या, ज्या वर्णाचा उच्चार होताना मुखातील जिभेच्या मुखातल्या कोणत्याही भागाशी, कोणत्याही भागाशी म्हणजेच काय, कंठाला, टाळूला, दाताला, ओठाला, कशालाही स्पर्श न होता जो वर्ण स्वतंत्ररित्या बाहेर पडतो त्याले काय म्हणतो? स्वर. किती स्वर आहे रे बाब्या? एकूण स्वर आहे 12. पहिले किती होते? आता 12. आणि आता वाढले आधुनिक किती आहे? 2. आधुनिक कोणते? अ आणि अ. आणि हे कुठून आले आहे रे? अ आणि अ हे आले इंग्रजीतून. कुठले आलेले आहे हे? इंग्रजीतून. असं विचारते ते प्रश्न की इंग्रजीतून मराठी भाषेत आलेले नवीन स्वर कोणते? इंग्रजी भाषेतून मराठीत आलेले नवीन स्वर कोणते? तर अ आणि अ. झाला ना भाऊ प्रश्न. आता इथं तर 2-4 प्रश्न फिरते. पहिला प्रश्न, वर्णाचे स्वरूपानुसार खालीलपैकी प्रकार कोणते नाही ते ओळखा, किंवा कोण कोणते आहे ते ओळखा. बरोबर आहे. तर 3 प्रकार आहे, स्वर, स्वरादी आणि व्यंजन. पुढे बघा स्वरादी. आता पोट्याने जर विचारलं मी, अरे स्वर किती आहे रे पिंट्या? पोट्टे म्हणते अम आणि आहा. किती म्हणते? अम आणि आहा. मास्तर म्हणते स्वरादी 2 आहे, अम आणि आहा. अरे दलिंदरा, येले म्हणते काय मग? येले म्हणते अनुस्वार. येले काय म्हणते? अनुस्वार. आणि येले काय म्हणते? विसर्ग. विसर्ग. येले काय म्हणते? विसर्ग. अनुस्वार आणि विसर्ग येले म्हणते स्वरादी. येले काय म्हणते? स्वर आदी. म्हणजे ज्याच्यामध्ये स्वर आदी येते, म्हणजे ज्या वर्णाचा उच्चार करण्यापूर्वी स्वराचा उच्चार करावाच लागतो, याला म्हणतात स्वरादी. म्हणजे स्वर आदी याला म्हणतात स्वरादी. अशा प्रकारचे अनुस्वार आणि विसर्ग किती आहे? 2. स्वरादी किती आहे? 2. बघा स्वरादी 2. त्यानंतर स्वर किती झाले? 14. किती झाले? 14. आता व्यंजन, जे वर्ण उच्चारणासाठी दुसऱ्या वर्णावर अवलंबून असते. फॉर एक्झाम्पल आपण बघूया, उदाहरणार्थ आपण बघूया पोरं हो. आता बघा क, क हा स्वतंत्र वर्ण नाही आहे, आहे का? आणि जो वर्ण स्वतंत्र नसते त्याला आपण कसं लिहितो? हल करून. काय करतो? हल करून. हल म्हणजे कसं? क अधिक अ, म्हणजे क. ख आधी बघा, ख लिहिला आपण ख, ख बरोबर ख असा हल करून म्हणजे ज्याला आपल्या गावरान भाषेत म्हणतो लंगडा करू. काय करतो? लंगडा. आणि शास्त्र शुद्ध भाषेत काय म्हणते? हल करून, हल करून ख काय आहे ते? ख. हे कसं येते? क ग म्हणजे अ येते, म्हणजेच व्यंजन अधिक काय ते स्वर. म्हणून येले म्हणते जे वर्ण उच्चार करताना दुसऱ्या व्यंजनाचा याच्यात समावेश करावा लागतो, म्हणजे व्यंजन अधिक स्वर याचा वापर होतो, यालाच म्हणतात व्यंजन. यालाच काय म्हणतात? व्यंजन. लक्षात घ्या, अशा प्रकारचे 14 आणि हे 2 16 आणि व्यंजन झाले एकूण 36, असे टोटल किती आहे? 52. किती आहे? 52. तर लक्षात घ्या, वर्णमालेत एकूण वर्ण किती? 52. लक्षात घ्या पोरं. आता वर्ण कोणते पाहून घ्या, हे सगळे स्वर आहे. वरचे हे जे काय ना बरोबर स्वर अ आ इ ई उ ऊ ऋ लु ए आ ऐ ओ आ औ, बरोबर आहे. अं आहा, बघा आता हे बघा रे पोट्टे हो, बघा हे काय आहे? विसर्ग. हे दोन काय आहे? हे विसर्ग आहे. काय आहे हे? विसर्ग. लक्षात घ्यायचं, याला म्हणतात विसर्ग. आणि बघा याला अनुस्वार आणि विसर्ग म्हणजे याला आपण म्हणू शकतो स्वरादी. याला काय म्हणतो आपण? स्वरादी. लक्षात घ्या, स्वरादी. याला काय म्हणतो रे? स्वरादी. लक्षात घ्या, अनुस्वार आणि विसर्ग हे दोन लक्षात घ्या. हे मोजून घ्या, 3 3 6 3 9 3 12 आणि 2 14. किती झाले हे? 14. 14 काय रे? स्वर. लक्षात घ्या, 14 काय? स्वर. लक्षात घ्या, स्वरादी किती? 2. बाकी मोजून घ्या व्यंजन, बाकी व्यंजन मोजून घ्या. बघा 1 2 3 4 5 6 7, किती झाले? 7. 14 21 28 28 आणि 7 35, 35 आणि 1 36. म्हणजे व्यंजन किती? 36. व्यंजन किती? 36. आता शास्त्र शुद्ध दृष्टिकोनातून हे सगळ्या गोष्टी आहे. आता हे समजून घेण्यासाठी सगळं याच्यावर सगळं आहे वर्णमाला. आता फक्त आपण वर्ण म्हणजे काय सांगितलं, वर्णमालामध्ये भरपूर काही कार्यक्रम आहे. वर्णमालाच्या विविध व्याख्या कोण कोण केल्या, काय केल्या, हे जोड्या लावासाठी प्रश्न विचारते. हे कोण केलं, हे कोण दिलं, नवीन कोण व्यंजन आणलं, ते कोणता व्यक्ती होता, बरोबर आहे. नवीन अ आणि अ याचा समावेश करा म्हणून कोणा सांगितलं आणि हे कसं काय आलं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला अतिशय बारकाईनं आणि व्यवस्थितपणे आपल्याला समजून घ्यायसाठी मराठी व्याकरण मोफत कार्यशाळा.
बघा, मराठी व्याकरण मोफत कार्यशाळा दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी, वेळ सकाळी 8 वाजता. किती वाजता आहे? वेळ सकाळी 8 वाजता आणि 3 दिवस मोफत कार्यशाळा आहे. किती दिवस आहे? 3 दिवस मोफत कार्यशाळा. एकदा या, बसा आणि खात्रीशीर कोणत्याही परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी अवश्य आपला प्रवेश करा. बॅचची वैशिष्ट्य, सर्वच परीक्षाकरिता उपयुक्त बॅच आहे. म्हणजे सरळ सेवा असेल तर एमपीएससी असेल, सगळ्यासाठी उपयुक्त. एकदा व्याकरणला या, म्हणजे कोणत्याही परीक्षेसाठी तयार राहा. कृतीयुक्त व्याकरण शिकवले जाईल. तुम्हाला तुमच्यावर उदाहरणं देऊन शिकवण्यात येईल. दैनंदिन जीवनावर आधारित उदाहरणे घेतले जाईल. जुनाहे पुराणे नाही. राम आंबा खातो, श्याम आंबा खातो, विषय क्लोज. टॉपिक नुसार टेस्ट घेतल्या जाईल, सगळ्या टॉपिक नुसार. आणि परीक्षा पद्धतीच्या बदलत्या स्वरूपानुसार प्रश्नाची काठिण्य पातळी राहील. बरोबर आहे? मग यायला विसरू नका. ग्रुप बी, ग्रुप सी, पोलीस भरती, तलाठी व इतर स्पर्धा परीक्षेकरिता उपयुक्त बॅच, मराठी व्याकरण मोफत कार्यशाळा. दिनांक किती? 13 फेब्रुवारी 2025, वेळ सकाळी 8 वाजता. ओके, धन्यवाद.